नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत नाश्ता फक्त 2 ते 3 वस्तूमध्ये. हे नाश्ता तुमच्या घरातील सर्वांनाच आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मंडळी, इथे मोठे 3 बटाटे घेतलेले आहेत, ते आपण कट करून घ्यायचे आहेत आणि हे आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचे आहेत, उकडून घ्यायचे आहेत. कट करून उकडल्यानंतर चांगले शिजले जातात, म्हणजे स्मॅश व्हायला मदत होते, पटकन स्मॅश होतात. या प्रकारे कट करून झालेले आहेत. आता आपण हे 10 मिनिटं उकडून घेऊया. हे उकडून झाल्यानंतरच मी सालं काढणार आहे याची, नंतर आपण पुढची प्रोसेस पाहूया. हे बटाटे उकडतात तोपर्यंत आपण मिरची कट करून घेऊया. 2 हिरव्या मिरच्या सुद्धा लागणार आहेत. इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. एकदम बारीक कट करायच्या आहेत. तुम्हाला वेळ नसेल तर 2 किंवा 3 ते 4 मिरच्या मिक्सरला लावल्या तरी काही हरकत नाही. चिली फ्लेक्स पण मी ॲड करणार आहे, तर तुम्हाला तिखट कमी हवं असेल तर तुम्ही एक काहीतरी स्किप करू शकता. आपल्याला एकदम बारीक कट करायच्या आहेत हिरव्या मिरच्या. तर गॅस बंद करूया. शिजलेले आहेत, पाहू शकता. तर हे काढून घेऊया. थंड करत ठेवायचे फॅन खाली, म्हणजे लवकर थंड होते. आपल्याला पाणी अजिबात ठेवायचं नाही आहे. जरा जास्त शिजले तरी काही हरकत नाही, म्हणजे स्मॅश पटकन होईल. आता हे आपण थंड होण्यासाठी फॅन खाली ठेवूया. बटाटे थंड होत आहेत तोपर्यंत आपण कोथिंबीर कट करून घेऊया. म्हणजे इथे बटाटा थंड झालेला आहे. थंड होता होता मी सालं काढून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता स्मॅश करून घेऊया व्यवस्थित. पूर्ण स्मॅश व्हायला पाहिजे, म्हणजे आपला नाश्ता खूप छान होणार.
छान असा स्मॅश झालेला आहे बटाटा, पाहू शकता अगदी पिठासारखा. असंच आपल्याला तयार करायचं आहे. आता यामध्ये बाकी सर्व वस्तू ॲड करायच्या आहेत. हिरवी मिरची ते बारीक कट केलेली ॲड केलेली आहे. आता चिली फ्लेक्स ॲड करूया. तुम्ही दोघांपैकी एक कोणताही घेतला तरी काही हरकत नाही. आता चवीनुसार मीठ घेऊया. कॉर्नफ्लोअर 2 चमचे, 2 ते 3 चमचे. कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे कुरकुरीत नाश्ता होतो. आता कोथिंबीर. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही आहे. जरासं हाताला तेल लावून मळून घेतलात तरी चालेल. तुम्ही जेव्हा नाश्ता कराल तेव्हा सकाळचे बटाटा उकडून ठेवायचा, म्हणजे नाश्ता पटकन तयार होईल. आता याच ताटाला मी जरासं तेल लावणार आहे. तेल व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं. आता यावर हे थापून घ्यायचं आहे. आपल्याला असं आयताकृती थापायचं आहे, म्हणजे कट करायला सोपं पडेल. पाहू शकता तुम्ही, मस्त असं चारी साईडनं थापून झालेलं आहे. व्यवस्थित वाटतंय अगदी मस्त. आता कट करून घेऊया. चाकूला जरासं तेल लावलं तरी काही हरकत नाही, म्हणजे चिटकणार नाही. छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. थोडे लांबटच छान वाटतात. हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही तळू शकता. आता आपण हे तळून घेऊया. पलिता घ्यायचा आणि असे उचलायचे बघा, म्हणजे तुटणार नाही. ताटामध्ये ठेवताना असे उलटे ठेवायचे.
पाहू शकता कुठेही कट झाली नाही, मस्त असे वेगवेगळे काढले, वेगवेगळे काढून घेतले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. अशी फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. एका वेळी 4 ते 5 आपल्याला सोडायचे आहे. 3 ते 4 मिनिटांनी आपल्याला परतून घ्यायचे आहेत. लगेच परतायचे नाही, नाहीतर ते तुटू शकतात. आता आपण सावकाश परतून घेऊया. दुसऱ्या बाजूने सुद्धा 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे काढून घेऊया. छान वाटतायत बघा, मस्त कलर आलाय, गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत असे तळून घ्यायचे. मस्त लागतात कुरकुरीत. या प्रकारे बाकी सर्व मी तळून घेणार आहे. आता सर्व नाश्ता फ्राय करून झालेला आहे. किती छान दिसते बघू शकता तुम्ही. कमीत कमी साहित्यामध्ये किती कुरकुरीत आहेत तुम्ही पाहू शकता. खायला पण खूप छान लागतात, अप्रतिम चवीला. खूप सुंदर तयार झालेले आहेत. हे बघा, मध्ये कुठेतरी एखादा असा झालेला आहे. त्यावेळी तुम्ही 1 ते 2 छोटे चमचे मैदा सुद्धा ॲड करू शकता यामध्ये बाइंडिंगसाठी. हे खूप छान झाले आहेत, पाहू शकता. असे सुद्धा खूप छान लागतात आणि टोमॅटो सॉस बरोबर सुद्धा खूप भारी लागतात. ही एकदा रेसिपी तुम्ही करून पहा, तुम्हाला आणि तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल. खूप छान लागतात. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.